माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी चंपाषष्ठी निमित्त खंडेरायाच्या ओव्या म्हणत आहे. म्हाळसाबाईवरी बानू आणली चढाईची, चढाईची बानू आणली चढाईची. म्हाळसाबाई बोले नाही मी पायरी चढू द्यायची, चढू द्यायची, नाही मी पायरी चढू द्यायची. लाडकी बानूबाईला मेंढींची आवड, आवड, हिला मेंढींची आवड. खंडेरायाच्या गोदडीला ही का घालती रेवड, रेवड, ही का घालती रेवड. मेंढी हाईची वाया जाईल खुरणखी, खुरणखी, वाया जाईल खुरणखी. देव माझा ग मल्हारी माझा मेंढक सोना चुकी, सोना झुकी, माझा मेंढक सोना झुकी. मेंढपाळ हिचा दाजी वाकड्याव काठीवरी, काठीवरी, वाकड्या ग काठीवरी. सोनियाचा बाई थळ मेंढीच्या पाठीवरी, पाठीवरी, सळ मेंढीच्या पाठीवरी. घोड्याचा बसणार माझ्या वाड्याला येतो पायी, येतो पायी, माझ्या वाड्याला येतो पायी. देव माझा ग मल्हारी माझ्या स्वर्गाला स्वर्ग गर्व नाही, गर्व नाही, माझ्या सख्याला गर्व नाही, तालीवाराला गर्व नाही. साखरेचा लाडू कसा तुपात डळमळे, डळमळे, कसा तुपात डळमळे. देव माझा ग मल्हारी जेवताना हौशाचा घाम गळे, घाम गळे, हौशाचा ग घाम गळे. जेजुरी गडावरी काय बघते गव्हाला, गव्हाला, काय बघते गव्हाला. देव माझ्या मल्हारीला कोडलं पडल देवाला, ग देवाला, कोड पडल देवाला. जेजुरी गडावरी नवस करती जावा जावा, जावा जावा, नवस करती जावा जावा. म्हाळसाबाई बोले उदबत्तीचे झाड लावा, झाड लावा, उदबत्तीचे झाड लावा. जेजुरी गडावरी नवस करती बहिणी बहिणी, बहिणी बहिणी, नवस करती बहिणी बहिणी. म्हाळसाबाई बोले उदबत्तीचे झाडे दोन्ही, झाडे दोन्ही, उदबत्तीचे झाडे दोन्ही.
बोलती माळसा दोन लुगडी कोणाला, कोणाला दोन लुगडी कोणाला. बोले खंडेराव सवतानली तुम्हाला, तुम्हाला सवतानली तुम्हाला. धनगराची बानू तुझ्या ताटामध्ये लेना, आवलेना तुझ्या ताटामध्ये लेना. चंदनापुरात खंडेरायन केलंय ना, केलंय ना खंडेरायन केलंय ना. धनगराची बानू तुझ्या ताटामध्ये लेंड्या, आग लेंड्या तुझ्या ताटामध्ये लेंड्या. तुझ्या रूपासाठी देव ओढीत शेळ्या मेंढ्या, शेळ्या मेंढ्या देव ओढीत शेळ्या मेंढ्या. धनगराची बानू तुझ्या ताटामध्ये केस, आग केस तुझ्या ताटामध्ये केस. तुझ्या रूपासाठी देव हिंडे दाई देश, दाई देश देव हिंडे दाई देश. धनगराची बानू तुझ्या ताटामध्ये मावा, आग मावा तुझ्या ताटामध्ये मावा. तुझ्या रूपासाठी खंडेरावाला तुझ्या गावा, तुझ्या गावा आला रा खंडेराव तुझ्या गावा. बोलती ग बानू राग हा ग कशाला, ग कशाला राग हा ग कशाला. दोलबायकांची चाल लावली बाई देशाला, देशाला लावली ग बाई देशाला. बोलत खंडेराव बानू आणली चढाईची, चढाईची बानू आणली चढाईची. नाही चढू देणार तिला ग पायरी गडाची, गडाची तिला पायरी गडाची. बोलती माळसा मी तर वाण्याची वाहीन, वाहीन मी तर वाण्याची वाहीन. धनगराची बानू अर्धा गडावर ठेवीन, ग ठेवीन अर्ध्या गडावर ठेवीन. बोलती ग भाषा मी तर वाण्याची ग बाळ, आव बाळ मी तर वाण्याचं ग बाळ. धनगराची बानू इला बाटविला कुळ, आग कुळ इना बाटविला कुळ.